यांनी सुरुवातीचे दोन चार पाच मिनिटं अगदी सगळी घटना सांगितली, काय घडली होती.
हं.
आजची आजची जी डेट ठेवलेली होती ती कागदपत्रांचं, म्हणजे सरकार पक्षानं जे काही कागदपत्र होती, साक्षीदारांचे जबाब असतील किंवा आरोपींचे काही जबाब जबाब आहेत, तर ते सरकार पक्षाकडे पण ते
अरे माझा बूम सुद्धा नाही लावला राव. माझा बूम सुद्धा नाही लावला. माझा बूम कुठं? तुमच्याकडे दिला होता ना राव.
हम्म.
आणि ते सील पॅक असल्यामुळं, सील असल्यामुळं आणि माननीय न्यायालयाने ज्यावेळी ते नोंदवले त्यावेळी ते बंद पाकिटामध्ये असल्यामुळं ते फोडून, पाकिटं फोडून ते जबाब शास शासकीय वकील, सरकारी वकिलांना आणि आम्हाला दोघांना देण्यासाठी ठेवलेली होती, तारीख होती.
हम्म. पण मग आज चार्ज फ्रेम झाली.
नाही नाही काहीच नाही.
अच्छा, पण काय वाटतंय, काही गोष्टी ज्या मागण्यात आल्या विशेषतः पक्षाकडून, आरोपीच्या पक्षाकडून, तर कुठल्या कुठल्या गोष्टीची मागणी केली होती, त्या सगळ्या गोष्टीची पूर्तता झाली का?
ते मागच्या तारखेला जे आम्ही मागितलं होते कलम एकशे त्र्याऐंशीनुसार जे साक्षीदारांचे जबाब नोंदवले न्यायालयामध्ये, कलम अठरानुसार जे आरोपींचे जबाब नोंदवले, तर त्याची आणि जे जे व्हिडिओ होते ते video, C D R details असतील, तर यात कोणतेही इलेक्ट्रॉनिक डॉक्युमेंटसुद्धा आम्हाला दिले नव्हते. त्याची मागणी केली होती, त्यापैकी आम्हाला त्यांनी फक्त साक्षीदारांचे जबाब, आरोपींचे जबाब दिलेत, बाकी व्हिडिओज वगैरे अजून काही दिलेले नाही.
मग आता या यासाठी पुढे कुठला अर्ज केलाय परत तुम्ही?
नाही, आमचा अर्ज पेंडिंग आहे. न्यायालयाने सांगितलं आहे त्यांना की त्यांना ते द्या म्हणून, तर मी पुढच्या तारखेला सांगू न्यायालयाला.
सव्वीस तारखेला या संदर्भातले सगळे पुरावे तुम्हाला सादर दिले जाणार होते, परंतु ते दिले गेले नाही. आता आजची त्यासाठी पुढील तारीख दिली गेली.
हो, आता त्याच्यासाठीच असंच समजण्यात येईल, कारण सव्वीस तारखे आज देण्यासाठी, परंतु आम्हाला इलेक्ट्रॉनिक जे व्हिडिओ होते ना, इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सच्या स्वरूपामध्ये जे आहेत ते आम्हाला दिलेले नाहीत.
तर त्याच्यामध्ये कुठले पुरावे असे होते की त्याच्यावर तुम्हाला शंका उपस्थित झाली का? म्हणजे तुम्ही जे मागितले त्याच्याबद्दल विचार.
नाही, अजून त्यांनी दिलेच नाही ना, व्हिडिओज दिले नाहीत. व्हिडिओ असतील कदाचित, पण आम्हाला ते दिले नाहीत. सी डी आर दिलेत आज, ते पण नव्हते, त्यांनी आज आज आजच दाखल केलेत त्यांनीसुद्धा, त्यांच्याकडं पण उशिरा प्राप्त झाले असावे कदाचित.